कथा वसुबारसेची. आटपाट नगर होते. तिथे एक कुणब्याची म्हातारी होती. तिला एक सून होती. एकदा अश्विन मास आला. पहिल्या द्वादशीच्या दिवशी म्हातारी सकाळी लवकर उठली. शेतावर जाऊ लागली. तिने सुनेला हाक मारली. सून तिच्याजवळ आली. काय म्हणू लागली. तशी म्हातारी तिला म्हणाली, मी शेतात निघून जाईन. सून माडीवर गेली. मग गहू मूग काढून ठेवले. मग गोठ्यात गेली. गव्हाळणी मुगाळणी वासरे ठार मारली. चिरली व शिजवून ठेवली. सासूची वाट पाहात बसली. सासू दुपारी घरी आली. सुनेने ताट वाढले. सासूने पाहिले. तांबडे मांस दिसले. तिने हे काय केले असे सुनेला विचारले. सुनेने सांगितले. सासू घाबरली. ती तशीच उठली. देवापाशी जाऊन बसली. प्रार्थना केली, देवा देवा, सुनेच्या हातून नकळत अपराध घडला. तिला याची क्षमा कर. गायीची वासरे जिवंत कर. असे न होईल तर संध्याकाळी मी माझा प्राण देईन. असा निश्चय करून देवापाशी बसून राहिली. देवाने तिचा निश्चय पाहिला. संध्याकाळी गायी आल्या. हंबरडा फोडू लागल्या. तशी देवास चिंता पडली. हिचा निश्चय लढणार नाही हे देवाने ओळखले. मग देवाने काय केले? गायीची वासरे जिवंत केली. ती उड्या मारीत मारीत प्यायला गेली. गायीचे हंबरणे बंद झाले. म्हातारीला आनंद झाला. तसा सर्वांना आनंद झाला. नंतर म्हातारीने गाईगुरांची पूजा केली. स्वयंपाक करून नैवेद्य दाखवला. देवाचे आभार मानले. नंतर आपली जेवली. आनंदी झाली. तसे तुम्ही आम्ही होऊ. ही साता उत्तराची कहाणी. पाचा उत्तरा ब्राह्मणाच्या दारी पिंपळाच्या पारी गायी गोठ्याच्या सुफळ संपूर्ण.